मुरुम, तालुका फलटण, जिल्हा सातारा या ठिकाणी फलटण या ठिकाणी यशवंतराव चव्हाण हायस्कूल फलटण या ठिकाणी भव्य रोजगार मेळाव्याचे आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी मुंबईपासून पुणे, औरंगाबाद, बारामती, सातारा, शिरवळ तसेच फलटणच्या लोकल अशा बऱ्याच कंपन्या या ठिकाणी येणार आहेत. त्याच्यामध्ये I T कंपन्या, फार्मास्युटिकल, बायोटेक्नॉलॉजी, बँकिंग क्षेत्रातल्या, सर्व्हिसेसमधल्या अशा सगळ्या कंपनी या ठिकाणी, नामवंत कंपनी या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. मी फलटण तालुक्यातील सर्व बेरोजगारांना या ठिकाणी आवाहन करतो की त्यांनी या ठिकाणी येऊन या संधीचा लाभ घ्यावा. या ठिकाणी काम करत असताना किती जरी पाऊस वगैरे काय आला तरी त्यांची व्यवस्था चांगली केलेली आहे. या ठिकाणी प्रत्येकाला इंटरव्ह्यूसाठी रूम उपलब्ध करून दिलेले आहेत. यशवंतराव चव्हाण हायस्कूलच्या सर्व मंडळींनी आपल्याला मदत केलेली आहे. मी त्यांना सचिन बेडके साहेबांचं या ठिकाणी करतो की त्यांनी ही जागा आपल्याला उपलब्ध करून दिलेली आहे. या ठिकाणी किती जरी पाऊस आला तरी या ठिकाणी चांगलं नियोजन केलेलं आहे. प्रत्येकाचं सकाळी नऊ वाजता रजिस्ट्रेशन होईल. रजिस्ट्रेशन नंतर ज्याला ज्या ज्या रूममध्ये इंटरव्ह्यूसाठी जायचं आहे त्याची व्यवस्था केली जाईल. दहा वाजता या ठिकाणी माढा लोकसभेचे लोकप्रिय खासदार धैर्यशील भैया मोहिते पाटील यांच्या शुभ हस्ते तसेच आमचे मित्र प्रवीणदादा गायकवाड यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये या ठिकाणी मेळाव्याचे उद्घाटन होईल. या ठिकाणी तालुका अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार साहेब, प्रतिभाताई शिंदे हेही उपस्थित राहणार आहेत. तसेच राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट प्रवक्ते आमचे मित्र शंभूराजे खलाटे हेही आपल्या सर्व मित्रांसह उप- उपस्थित राहणार आहेत. तसेच शिवसेनेचे अक्षय तावरे, विकास नाळे साहेब, तसेच महामूल महामुलकर साहेब आणि इतर सर्व महाविकास आघाडीचे सर्व नेते मंडळी या ठिकाणी उपस्थित राहून या मेळाव्यासाठी शुभेच्छा देणार आहेत.
दिनांक एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी यशवंतराव चव्हाण हायस्कूलच्या अ, प्रांगणामध्ये महाविकास आघाडी आणि बुवासाहेब हुंबरे मित्र परिवाराच्या वतीनं या तालुक्याच्या मुलांच्या, जे सुशिक्षित बेरोजगार मुलं आहेत त्यांच्या दृष्टीने एक आनंदाचा सोहळा या ठिकाणी होणार आहे. आणि खऱ्या अर्थानं हा जो रोजगार मेळावा आहे या तालुक्यातील युवकांसाठीची हे पर्वणी आहे. आणि निश्चितपणानं मी महाविकास आघाडी तसेच राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं या ठिकाणी आवाहन करतो, या अ, पर्वणीचा, या रोजगार मेळाव्याचा अ, जास्तीत जास्त लाभ घेण्याचा प्रयत्न बेरोजगार युवकांनी करावा. कारण आत्ताच हुंबरे साहेबांनी सांगितलं की विविध क्षेत्रामधल्या कंपन्या येणार आहेत, त्यामुळं निश्चितपणानं या ठिकाणी आपल्या तालुक्यातल्या युवकांना न्याय देण्याचं काम होईल. आपण आज तालुक्यामध्ये स्थिती बघतोय की मुलांच्या हातात काम नाही. सारख्या कंपनीमध्ये कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर या ठिकाणी हजारो मुलं काम करतात. निश्चितपणानं त्याच्याहीपेक्षा चांगल्या प्रकारची संधी या ठिकाणी उपलब्ध हुंबरे साहेब करतात. मी खऱ्या अर्थानं महाविकास आघाडी आणि शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं त्यांचे अभिनंदन व्यक्त करतो, त्यांचे आभार व्यक्त करतो.
अतिशय चांगली जागा उपलब्ध करून दिली, त्यांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो.
बुवासाहेब हुंबरे हे जे काय आज आपल्याला तालुक्यामध्ये गेले दोन तीन महिने झालं, खरं तर तालुक्यामध्ये विविध कार्यक्रमाच्या माध्यमातून एक नेतृत्व आपल्याला लाभलेलं आहे. आपल्याला त्या नेतृत्वाच्या माध्यमातून तरुणांसाठी भव्य असा रोजगार मेळावा फलटणमध्ये रविवारी दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी ठेवण्यात आलेला आहे. तर या मेळाव्यामध्ये फलटण तालुक्यातील जो काही तरुण वर्ग आहे यांनी जास्त संख्येने त्याच्यामध्ये सहभागी व्हावं आणि आपल्या जीवनाचं जीवनात आलेल्या या संधीचं सोनं करावं. आपल्या तालुक्याची जर परिस्थिती आपण बघितली तर कॉन्ट्रॅक्ट बेसिक बेसवरती असतील किंवा कारखानदारीच्या माध्यमातून असेल, फार अल्प पगारामध्ये तरुणांकडून काम करून घेतलं जातं. पण त्याला आता एक चांगल्या पद्धतीचा आपल्याला पर्याय मिळालेला आहे. चांगल्या कंप पद्धतीच्या I T companies म्हणा, फार्मास्युटिकल्स कंपनीज म्हणा, अशा बहुउद्देशीय चांगल्या कंपनीज आता महामेळाव्याच्या माध्यमातून फलटण तालुक्यात आल्यात. तर या संधीचा फायदा घ्यावा आणि तरुणांनी मोठ्या संख्येने यामध्ये सहभागी व्हावं ही मी विनंती करतो.
राजेंद्र बोंद्रे. आपल्या फलटणमध्ये रविवार रविवार दिनांक सहा एकोणतीस एकोणतीस रोजी यशवंतराव चव्हाण हायस्कूल येथे जो काही सुशिक्षित बेरोजगार मेळावा ठेवलेला आहे, यामध्ये पन्नास ते बावन्न कंपन्या, सर्व क्षेत्रातल्या कंपन्या येणार आहेत. आणि आमचे मित्र माननीय बुवासाहेब हुंबरे त्यांनी हा एक सामाजिक उपक्रम म्हणून इथे एक संकल्पना ही ठेवलेली होती. बरेच दिवस त्यांच्या डोक्यात होती संकल्पना की मी एक प्रतिकूल परिस्थितीतून उभा राहिलेला उद्योजक आहे आणि याची तळमळ त्यांना होती की माझ्याही तालुक्यात मी आज यशस्वी झालो उद्योजक पुण्यामध्ये, पण माझ्या तालुक्यामध्ये माझ्या भूमीमध्ये असेच यशस्वी उद्योजक घडवण्यासाठी किंवा नोकऱ्या उत्तमाच्या मिळण्यासाठी त्यांनी हा एक सामाजिक उपक्रम राबवलेला आहे. आता या उपक्रमाचं खरं तर कौतुक करावं लागेल, कारण बऱ्याच दिवसातून आपल्या इथे अशा प्रकारचा उपक्रम उभा राहिलेला आहे आणि ज्याची नितांत गरज आहे अशी गोष्ट बुवासाहेब हुंबरेंनी इथे उभी केलेली आहे, त्याच्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो. आणि या सर्व गोष्टीसाठी आपल्या इथल्या सर्व स्थानिक लोकांनी राजकारणाविषयी बाजूला ठेवून सर्वांनी त्यांना मदतीचा हात दिला की म्हणजे सर्वजण आम्ही येतो, छान उपक्रम आहे. आपल्या प्रतिभाताई शिंदे, माननीय आपले सुभाष भाऊंच्या त्या आहेत सुनबाई, परत बेडके परिवारांनी ते नेहमी सामाजिक उपक्रमाला हातभार लावणारे आपले बेडके सूर्यवंशी परिवार, त्यांनी हे कार्यालय हायस्कूल उपलब्ध करून दिलं, त्यांचंही अभिनंदन. असे शंभूराज खलाटे, अक्षय तावरे शिवसेना हे राष्ट्रीय प्र राष्ट्रवादीचे प्रवक्ते आहेत, अक्षय तावरे शिवसेनेचे आहेत, पण असं सर्वपक्षीय लोकांनी या उपक्रमास साथ दिलेली आहे. आणि या उपक्रमाचं वैशिष्ट्य म्हणजे असं की कोणत्याही कॉन्ट्रॅक्ट कंपनीच्या कंपन्या इथे येत नाही आहेत. डायरेक्ट त्या दिवशी कॅन्डिडेट व्यवस्थित वाटला की त्याला कायम स्वरूपाचं अपॉइंटमेंट लेटर देण्यात येणार आहे. म्हणून मी तालुक्यातील सर्व तरुणांना आवाहन करतो की या सुवर्णसंधीचा लाभ घेण्यासाठी आपण बहुसंख्येने येऊन आपलं भविष्य उज्ज्वल करण्याची आपल्याला आलेली नामी संधी आपण दवडता कामा नये आणि या मेळाव्याची शोभा वाढवावी.